नमस्कार मित्रांनो, मी आपला मी नाशिककर Anna baba's kitchen बोलतो. आज आपण पारंपरिक पद्धतीनं मिक्स भाजी बनवूया. मिक्स भाजीसाठी आपण साहित्य घेतलं आहे. त्यात फुलावर, भोपळा, डांगर, वांग, वाटाणा, शिमला मिरची, गाजर, तोंडली अशा प्रकारे आपण कमीत कमी नऊ प्रकारच्या भाज्या आपण मिक्स केलेलं आहे. आता आपण याला उकळून घेऊ. हिला तर उकळून मग भाजी शिजून नंतर मी आपण फोडणी देऊ. उकळीसाठी आपण पाणी टाकूया. पाण्यात थोडं मीठ टाकूया, म्हणजे भाजीला नंतर आपण मीठ जे असतं ना भाजी चव राहील म्हणून थोडं मीठ टाकूया परत. आपण टाकलं आता मीठ. आता आपण स्वच्छ भाजी धुतलेली आहे. आता हिला आपण शिजण्यासाठी हिला शिजवायची, पण जास्त गच्च गच्च नाही, तिला एकदम कडक प्रकारे शिजवायची, थोडी कच्ची ठेवायची. पण भाजीचा जो पा पांढरा श्वेतपणा सुधारण्यासाठी आपण थोडी हळद मारूया आणि गॅस वाढवून आपण याचे झाकण ठेवूया आणि दहा मिनिटासाठी याला आपण भाजी उकळून घेऊया.
तुम्ही कोण ठेवू मग? गॅस तुम्ही पेटवला, मी पेटवला का?
मित्रांनो, आपण भाजी शिजली आता काढून घेतली. त्यानंतर आपण पातेल्यावर ठेवून त्यावर तेल टाकून त्याच्यामध्ये आपण कांदा, टमाटा आणि मगज पेस्ट टाकून आपण त्याचं भाजणार आहे.
शंभर एक नंबर आणि
टाकूया लसूण आणि अद्रक पेस्ट.
साधा भात, साधा भात नाही राहत.
आता आपण चांगल्या प्रकारे कांदा टमाटा हे परतून घेऊ, चांगलं भाजून म्हणजे आपण मसाला टाकून भाजी मिक्स करूया.
राहत. बाबा
आपण घेऊया ठराविक पारंपरिक मसाले. आपण आता घेतले कसुरी मेथी, किती हळद आणि घरगुती काळा मसाला आम्ही स्वतः तयार केला आणि धना पावडर, चवीनुसार मीठ.
बाबा आपल्याला टोटल अमाऊंट एकोणपन्नास हजार सात रुपये टोटल सब उनकोच रहेगा
आता आपण हे मिक्स करत आहोत. आता आपण चांगल्या प्रकारे परतून घेऊ. मित्रांनो, आता आपला मसाला मस्त भाजला आलेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे.
तीन सौ लोगों को जेवण है.
तरी आपण याची आता थोडं पाणी घालूया.
आपण काही लोग के तीन सौ लोगों को अपन बना रहे तो तीन लोग खा सकते हैं.
आता आपण पाणी घातलंय, थोड्या याला मस्त गिरवी.
आणि होतं जास्त आम्ही पत्तरवाली पोस्ट लायली तर होतं जास्त.
मस्त खमंगपैकी असा मसाला भाजलेला आहे. आपण त्यात मिक्स केली भाजी टोटल आपण यात टाकूया. भाजी मिक्स केली आपण हलवू, गॅस बारीक करून ते आपण झाक दहा मिनिटं झाकण ठेवूया. कपडा येतो, हां, आपण झाकण काढूया. वा, सुंदर अशी सुंदर तरी आली, खमंग वास आला. आता आपण या शेंगदाण्याचा कूट मारूया.
आपल्याला काय नाही, काय करायचं
चवीनुसार कोथिंबीर,
खात नव्हतो.
जयंतीला पण आपलंच होतं.
मग आपलाच होतो, मीच होतो ना तिथे. माझ्याच हातात मटण होतं. रात्री तीन वाजले मला चौकात.
चमचा झालेली आहे. आपण हिला सर्व करूया.
म्हणलं देऊ नको, देऊ नको म्हणलं भाजी जाऊ दे.
थोडी तरी घेऊया.
ह्यो खरा बाहेर तो.
मस्त खमंग आणि स्वच्छ अशी भाजी झालेली आहे. सुगंध फार सुंदर आलेला आहे. हिला आपण भातावर किंवा बाजरीच्या भाकर खाऊ शकता. पोळीसुद्धा चालेल. पोळी नसेल तर आपण पुरीसुद्धा खाऊ शकता. अशी सुंदर अशी भाजी.
सहाशे रुपयासाठी वाट बघतो.
ओके.